नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. श्री सुरेश धस यांची परळीमधली म्हणजे बीडमधली पत्रकार परिषद संपली. फार सविस्तर पत्रकार परिषद होती आणि पहिल्यांदा असं दिसतंय की श्री सुरेश धस हे मुख्यमंत्र्यांनी जी काही कारवाई केलेली आहे परळीच्या प्रकरणावरून त्याच्यावरती समाधानी आहेत. म्हणजे ते म्हणाले की 200च्या नाही 300च्या स्पीडनं गाडी पळते आहे आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्यात त्या गोष्टी योग्यच आहेत आणि त्याबरोबरच त्यांनी मुंडेंच्या भोवती फास आवळलाय असं एक सूचित केलं आहे. ते बोलतायत ते अजय मुंडेबद्दल. मला आठवतं की एक 15 एक वर्षापूर्वी आम्ही दादाहरी वडगाव ह्या परळी शेजारी असलेल्या गावाचे तपशीलवार वार्तांकन केलं होतं. कारण तिथे दादाहरी वडगाव मला वाटतं की परळीचं जे थर्मल स्टेशन आहे त्यापासून अगदी 5-1 किलोमीटर अंतरावरती असेल. तो व्हिडिओ जर युट्यूबला सर्च केला तर तेव्हा तुम्हाला सापडेल. कारण परळीमध्ये परळीचा जो थर्मलकडे जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती एकदम धुक्याचं वातावरण असल्यासारखं, म्हणजे आता जे दिल्लीमध्ये चित्र दिसतं, काही प्रमाणात हल्ली पुण्यात ते दिसतं, तर तसं चित्र तेव्हा 15 वर्षापूर्वी आम्ही रिपोर्ट केलं होतं की परळीमध्ये खूप प्रदूषण आहे आणि मुख्यत्वे त्याला ह्या थर्मल पॉवर स्टेशनमधून जी थर्मलची राख बाहेर पडते ती कारणीभूत आहे. कारण दादारी वडगावच्या लोकांनी तेव्हा रस्त्यावरती येऊन आंदोलनं पण केली होती. मग त्याच्यावरती काही कारवाई पण झाली, किरकोळ स्वरूपातलीच ती कारवाई होती. मुख्यत्वे पाण्याचे फवारे मारले गेले, तिथं ती फ्लायॅश खाली बसावी यासाठी तिथं जी काही तलाव वगैरे छोटे मोठे होते त्या तलावामध्ये ती फ्लायॅश आणून डंप करायची आणि त्याच्यावरती फवारणी करायची वगैरे असे संदर्भ होते. नंतर नंतर ह्या फ्लायॅशचं महत्व सगळ्यांना कळलं. कारण मी फ्लायॅश मिशन 2020 हे मला वाटतं 2011-12च्या दरम्यान आम्ही रिपोर्ट केलं होतं की फ्लायॅशचा वापर करून मुंबई पुण्यातले जी अपार्टमेंट आणि फ्लॅटची बांधकाम आहेत त्याच्यामध्ये त्या विटामध्ये, सिमेंटच्या विटामध्ये जरी फ्लायॅश मिक्स केली तर त्याच्यातनं त्या बांधकामाची कॉस्टही कमी होते आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं हे महत्वाचंही होऊन जाते की त्या फ्लायॅशचं करायचं काय ह्याबद्दलचं आपल्याला निपटारा करता येईल. मग ही गोष्ट जशी जशी या मंडळींच्या लक्षात आली तशी तशी परळीमध्ये हे फ्लायॅशचं टेंडर घेण्यासाठी खूप सारी गुंडागर्दी झाली असं सुरेश धस सूचित करतायत. म्हणजे अजय मुंडे यांचं नाव घेतलं आणि ते बोलले की अजय मुंडे कोणाचे चुलत भाऊ आहेत ते तुम्ही शोधा. अजय मुंडे हे नाव गेल्या काही वर्षामध्ये सतत चर्चेत आहे. म्हणजे नात्र्याची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली की अजय मुंडे यांचं नाव येतं, धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काही बातम्या आल्या किंवा पंकजा मुंडे यांच्या संदर्भात काही बातम्या आल्या की अजय मुंडेचं नाव येतं आणि तो अजय मुंडे हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा सख्खा चुलत भाऊ आहे हेही बातम्यामध्ये येते. तोच धागा आज सुरेश धस यांनी पकडला आणि ते म्हणाले की ह्या व्यक्तीने 150-150 गुंड बरोबर घेऊन परळी आणि परिसरामध्ये हे जे फ्लाय ॲश गोळा करणारे जे टँकर्स आहेत त्याच्या भोवती फिरून एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दहशत निर्माण केली. आणि मी बोलत असेपर्यंत, म्हणजे सुरेश धस बोलत असेपर्यंत पोलिसांनी या संदर्भामध्ये एकही गुन्हा दाखल केला नाही. That could be likely true. त्याच्यानंतर खूप सारे तपशील सुरेश धस यांनी दिले आणि मला असं जाणवतं आहे की सुरेश धस हे एकूणच प्रशासकीय पातळीवरती जी कारवाई सुरू आहे, कारण श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सीआयडीच्या माध्यमातून, कारण आमच्याकडे दोन इनसाइड स्टोरी पण आहेत. एक तर स्टोरी ही आहे जी आज काही माध्यमांनी प्रकाशित केली, काल आमच्याकडे होती, पण व्हेरिफिकेशन थोडं बाकी होतं. एक व्हेरिफिकेशन हे बाकी होतं की दुर्दैवी संतोष देशमुख यांना ज्या गाडीमध्ये मारहाण झाली तो रिपोर्ट आम्ही ब्रेक केला. महाराष्ट्राला सांगितलं की त्यांच्यावरती 56 वळ आहेत आणि त्या 56 वळामध्ये शरीरातच रक्तस्राव होऊन 1.5 लिटर रक्त साकळल्यामुळं संतोष देशमुखचा जागीच मृत्यू झाला. तर ती मारहाण होत असताना ते व्हिडिओ रेकॉर्ड केले गेलेले आहेत, त्याचे 2 व्हिडिओ आहेत, हे आमच्याकडे काल त्याची इन्फॉर्मेशन होती. आणखीन एक माहिती अशी आहे की ज्याचा आका वगैरे उल्लेख सुरेश धस असं करतात, तर एक आरोपी आणि एक राजकीय नेता यांच्या दरम्यान 17 फोन कॉल झालेले आहेत. आमची जी माहिती आहे ती, ते फोन कॉल्स हे सीआयडीने ट्रेस आउट केलेत. म्हणजे जो तुमचा सीडीआर काढला की सीडीआर काढल्यानंतर कोणाचं कुणाबरोबर कॉन्व्हर्सेशन झालं, काय संवाद झाले हे जरी कळत नसलं तरी फोन कॉल्स गेलेत हे कळतं. तसे ते फोन कॉल्स पण सीआयडीच्या हाताशी लागलेले आहेत, ज्याचा उल्लेख सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. आणि पुढे सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांना हेही प्रमाणपत्र दिलं की मुख्यमंत्र्यांनी ज्या गतीनं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले, काल वाल्मिक कराडच्या बायकोची सलग 2 वेळेला तपासणी झाली, म्हणजे इन्क्वायरी झाली, त्यांना बोलवलं पोलिसांनी, म्हणजे सीआयडीनी चौकशीसाठी. By the way, CID is one of the part of police department itself. Police डिपार्टमेंटमधल्या खरं तर सीआयडीला यायला लोक उत्सुक नसतात, सीआयडीकडे पुरेसं मनुष्यबळ पण नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पण आपला अजूनही सीआयडी वरती विश्वास असतो, म्हणून सीआयडीची विंग ह्यासाठी एक वेगळं पद्धतीचं काम करते आहे. श्री सचिन पाटील हे सीआयडीचे प्रमुख आहे सध्याचे आयपीएस ऑफिसर, जे ह्या प्रकरणाचा तपास करतात. ते पूर्वी धाराशिवला एसपी म्हणून होते, नाशिकला नाशिक ग्रामीणचे ते एसपी होते. सो सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांना हे प्रमाणपत्र दिलं आहे की मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीची आता चौकशी सुरू केली आहे त्या चौकशीतनं ह्या प्रकरणात त्यांना जसा अपेक्षित असलेला तपास आहे तसा तपास होतो आहे. ते म्हणाले की बंदुकीचे परवाने जे मोठ्या प्रमाणामध्ये दिलेत, आणि खरं आहे की परळीमध्ये सुरेश धस यांच्या मताप्रमाणे मुंबई पुण्यापेक्षा अधिकचे बंदुकीचे परवाने आहेत. लेट आपण ते क्रॉस चेक करायला पाहिजे, तसं खरंच आहे का? पण परळीमध्ये जे वारे माप बंदुकीचे परवाने दिलेत आणि सुरेश धस यांचं मत असं आहे की अगदी लग्न असेल किंवा कुठलाही अगदी लग्न असेल किंवा कुठलाही सोहळा असेल तर त्या सोहळ्यामध्ये हे बंदूक काढतात आणि ठॉय ठॉय करून आवाज करतात, हे सुरेश धस हे स्वतः सांगत होते. तर ह्या बंदुकीच्या परवान्याला रद्द करण्यासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कारवाई सुरू केली आहे. अजय मुंडेंच्या संदर्भात कारवाई सुरू केलेली आहे. वाळू माफिया जे बीडमध्ये आहेत, आणि फक्त परळीच नाही, माझ्या माहितीनुसार आम्ही किती रिपोर्ट्स केलेत, माजलगावमध्ये तीच परिस्थिती आहे, गेवराईमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी आंदोलनं जी झाली, त्या आंदोलनात सुद्धा या वाळू माफियानीच मोठ्या प्रमाणामध्ये निधी पुरवला होता. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर पासून ते नांदेडपर्यंत गोदावरी माय अक्षरशः जी वैरान करून टाकली आहे ती ह्या वाळू माफियानी करून टाकलेली आहे. आता त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी कारवाई होतीये म्हणून ही स्वागतार्ह कारवाई आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक मुद्दा मांडला होता आणि ते खरं पण आहे की काही प्रमाणामध्ये सुरेश धस यांना पण त्याची जाणीव झालेली आहे की त्यांनी प्राजक्ता माळी आणि तत्सम मंडळीवरती जे अनावश्यक आरोप केले त्यामुळे संतोष देशमुखचं प्रकरण बाजूला राहिलं आणि सगळा डायव्हर्ट जो झाला तो प्राजक्ता माळी आणि त्या मंथनानी सगळ्या टीमकडे, ज्याची अजिबात गरज नव्हती. आणि त्याच्याबद्दलच काल आम्ही हा व्हिडिओ केला की प्राजक्ता माळीची सगळ्यांनी माफी मागायला पाहिजे, माध्यमांनी पण मागायला पाहिजे. हे अत्यंत चूक आहे, अश्लाघ्य आहे की एखाद्या व्यक्तीची बदनामी करण्यासाठी कुठला तरी एक संदर्भ जोडला जातोय आणि तो आज सुरेश धस यांनी मान्य केलं की अशा पद्धतीनं, आणि ते अर्थात कायदेशीर कारवाईला सामोरे जाऊ असं म्हणतात, पण त्यांनाही कळलं की त्यांनी डायव्हर्ट होतोय मुद्दा. मग चंद्रशेखर बावनकुळेंनी जो मुद्दा मांडला होता की सुरेश धस यांनी अनावश्यक वक्तव्य करू नये, मला वाटतं की सुरेश धस आणि अंजली दमानिया यांच्या संदर्भात ते वक्तव्य असावं, पण त्यालाही ते म्हणाले की ते माझे मोठे नेते आहेत आणि ते जे म्हणतात ते बरोबर. आता जो संदर्भ येतोय तो वाल्मिक कराड हजर का होत नाही याचा. काल असं म्हणतात की एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पत्रकारांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की वाल्मिक कराड हा आज हजर होतो आहे आणि आज हजर झाल्यानंतर वाल्मिक कराड इतके दिवस का हजर झाला नाही आणि आजच तो का हजर झाला याचे संदर्भ खूप नव्याने तपासले जातील. एक संदर्भ हा आहे की वाल्मिक कराड याची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याबरोबर, कारण सुरेश धसचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराडची एकट्याची ती संपत्ती नाहीये, ती जे सोकॉल्ड आकाबद्दल ते बोलतायत आणि अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे की सुरेश धस हे अडून अडून धनंजय मुंडे यांच्यावरती टीका टिप्पणी करतायत. त्यांची एकूण सगळी भाषाशैली, देहबोली ही धनंजय मुंडे आणि काही प्रमाणामध्ये पंकजा मुंडे यांच्या विरोधात जाणारी आहे. तो त्यातला अगदी राजकारणाचा भाग जरी सोडला तरी हे जे काही फोपावलेलं प्रस्थ आहे वाल्मिक कराड नावाचं, तर ते सुरेश धस यांनी आज जे तपशील दिले आणि ते म्हणाले की माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत जी मी हळूहळू माध्यमाला सांगणार आहे. तर वाल्मिक कराड यासाठी हजर होत नसावा की आज तो त्या काळामध्ये हजर झाला असता तर एक तर सभागृह सुरू होतं, सभागृहामध्ये वाल्मिक कराडच्या अनुषंगाने खूप चर्चा झाली असती. आणि मला माहिती आहे की खूप नामचीन गुंड आम्ही बघितलेले आहेत माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पत्रकारितेच्या. हे जे भले भले गुंड ज्यांची दहशत असते ना, ते कायदा त्यांच्या अंगावरती जेव्हा येतो म्हणजे त्याचे जे फास आवळले जातात ना, तर ते अक्षरशः गलित गात्र होतात.
शक्यता ही पण आहे की ह्याची पूर्ण जाणीव आहे की ज्या पद्धतीचं मीडिया अटेन्शन आहे ह्या सगळ्या प्रकरणाकडे, त्याच्यानंतर त्याचं धाडसच झालेलं नाही वाल्मिक कराडचं की यातलं सत्य काय ते सांगण्यासाठी. कारण अजूनही वाल्मिक कराड हा संतोष देशमुख प्रकरणातला मुख्य आरोपी नाहीये. वाल्मिक कराड हा 2 कोटी रुपयाची जी खंडणी मागितली त्या प्रकरणातला आरोपी आहे आणि त्या प्रकरणामध्ये अजून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर वाल्मिक कराड लवकर हजर नाही झाला तर ह्या प्रकरणामध्ये आत्ता जे मीडिया अटेन्शन आहे ते काही थांबणार नाही, याची चर्चा होतच राहील. त्यामुळे ते कुठेतरी कमी करण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून 1-2 दिवसामध्ये कदाचित आज किंवा उद्याच वाल्मिक कराड पोलिसांसमोर हजर झाला तरी मला आश्चर्य वाटणार नाही. त्याची शक्यता मला दाट वाटते, कारण तो एकदा पोलिसाकडे हजर झाला की हळूहळू मग त्याची पोलीस कोठडी, त्याला न्यायालयात हजर करणं, याच्या पुढे माध्यमाचं वार्तांकन होणार नाही. थांबूया आपण इथे. पण एक महत्वाची गोष्ट, या निमित्ताने बीडमधली ही जी गुन्हेगारी आहे ना, अनेक लोकांना असं वाटतं की बीडचंच तुम्ही का बदनामी करता, असं कोण करेल आणि का करेल? बीड हे एक समृद्ध शहर आहे. बीडमधनंच कितीतरी साहित्य, कला, संस्कृती, मोठमोठे नेते महाराष्ट्राला पाहिलेले आहेत. पण ह्या बीडचं आत्ता ज्या पद्धतीचं वातावरण आहे ते आज नाहीये. गेली 15 एक वर्ष जे आम्ही रिपोर्ट केलं ते सांगतो तेव्हापासूनच आहे. हे कधी ना कधी तरी थांबवणं गरजेचं होतं, त्याची ती योग्य वेळ आलेली आहे. जर सुरेश धस मुख्यमंत्र्यांना याचं प्रमाणपत्र देतात की ते योग्य पद्धतीनं काम करतायत, तर याचा अर्थ असा की मुख्यमंत्री हे तपास यंत्रणेला पूर्णपणे खुला हँड देतात, फ्री हँड त्याला इंग्रजीत म्हणतात. याच्यातनं काहीतरी चांगलं निघावं, जसं समुद्र मंथनातनं अमृत निघावं. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण इतकी इत्यंभूत माहिती तुम्हाला कुठंच मिळत नाही. धन्यवाद.